नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे दलितांना जवळचं कोण, भाजप की काँग्रेस? मित्र, नरेंद्र मोदी आणि भाजप चारसो पार, इस बार चारसो पारच्या ज्या घोषणा करता आहेत त्यामुळे बहुमताच्या जोरावर, निर्विवाद बहुमताच्या जोरावर त्यांना घटना, डॉक्टर आंबेडकरांनी निर्माण केलेली घटना गुंडाळून ठेवायची आहे आणि आपल्याला हवं तसं राज्य करायचं आहे असा प्रचार होऊ लागला आहे. आणि त्यामुळे दलितांच्या संघटना भाजपला पाठिंबा द्यायचा की नाही याचा विचार करू लागलाय लागल्या आहेत अशा बातम्या आहेत. आता भाजपला जर तुम्ही मतं देणार नसाल तर मग पर्याय काँग्रेसचा उरतो आणि काँग्रेस संस्कृतीचा उरतो. त्यामुळे घटना दुरुस्ती भाजप कर करू शकेल की काँग्रेसने आधीच केलेली आहे ते आपण थोडक्यात पाहू. आपली घटना एकोणीसशे पन्नासपासून लागू झालेली आहे. त्याच्यामध्ये शंभराहून अधिक दुरुस्त्या झालेल्याच आहेत. तुलनेसाठी आपण पाहू की जवळजवळ एकशे साठ वर्ष आधी अमेरिकेची घटना झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जेमतेम सत्तावीस अठ्ठावीस काहीतरी अशा सुधारणा झालेल्या आहेत. त्यामुळे घटना दुरुस्ती करण्यामध्ये आपण अमेरिकेच्याही पुष्कळच पुढे प्रगत आहोत, विकसित आहोत. आता घटना बदल असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा केशवानंद भारती या अभियोगाचा उल्लेख केला जातो, कारण या अभियोगामध्ये सर्वोच्च न्यायालयानं असा निर्णय दिला आहे की घटनेची जी मूलभूत चौकट आहे त्यात संसदेला बदल करता येणार नाही, संसदेचे अधिकार अनिर्बंध नाहीत, घटनेमध्ये काही बदल करायचे असतील तर संसदेवर बंधनं येतात. आता हा जो निर्णय आहे हा एकमताचा नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाचं तेरा न्यायाधीशांचं पीठ बसलेलं होतं, त्यातल्या सात न्यायमूर्तींनी घटनेत बदल करता येणार नाही मूलभूत चौकटीत असा निर्णय दिला आहे. सहा न्यायमूर्तींनी करता येऊ शकतो असा निर्णय दिला आहे. त्यावेळेला इंदिरा गांधी पंतप्रधान होते आणि त्यांना हा निर्णय आवडला नाही हे दलितांनी लक्षात घेतलं पाहिजे, कारण इंदिरा गांधींना काही मूलभूत बदल करायचे होते. त्यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं होतं, संस्थानिकांचे तनखे रद्द केले होते आणि आणखीन त्यांना बरंच काही करायचं होतं. पण सर्वोच्च न्यायालयाची अशी आडकाठी निर्माण झाली. त्याचा राग इंदिरा गांधींनी कसा काढला की मग पुढे सर्वोच्च न्यायालयाचं न्यायमूर्ती नेमायचं झालं तेव्हा हे जे सात लोक होते त्यांच्यापैकी तीन हे सेवाज्येष्ठतेनुसार त्यांच्यापैकी कोणाला तरी नेमायला पाहिजे होतं. इंदिरा गांधींनी नेमलं नाही, तर बदल करता येतात असा जो निर्णय दिला होता यांनी अजित रे, न्यायमूर्ती अजित रे, त्यांची तिन्ही इंदिरा गांधींनी सर्वोच्च न्यायालयाचे न्याय प्रमुख न्यायमूर्ती म्हणून नेमणूक केली. आता या अजित रेनी आपल्या अधिकारामध्ये घटनेमध्ये संसदेला बदल करता येतो अशा प्रकारे निर्णय देण्याचा नंतर एकदा प्रयत्न केला, तो नानी पालखीवाला आणि बाकीच्या ज्येष्ठ विधिज्ञांनी हाणून पाडला. त्यामुळे इतिहास असा आहे की काँग्रेस संधी सोडत नाही, त्यांचे जे राजकीय उद्दिष्ट असतात ती साध्य करण्यासाठी घटना दुरुस्ती ते करू शकतात आणि शंभराहून अधिक घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. त्यातली बेचाळीसावी घटना दुरुस्ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यात नागरिकांच्या मूलभूत अधिकारावर इंदिरा गांधींनी गदा आणलेली आहे. त्यामुळे हा इतिहास लख्ख आहे, स्वच्छ आहे, दलितांना निर्णय घेता येईल. आता भाजपला मत द्यायचं नाही तर मग काँग्रेसला मत द्यावं लागेल. आणि काँग्रेसचा इतिहास असा आहे की काँग्रेसनं दलितांना तसं सन्मानानं वागवलं नाही आहे, काँग्रेसने दलितांना लाचारच केलेलं आहे. आणि काँग्रेस ही प्रामुख्यानं जेव्हा विचार केला जातो, दोन मोठे लोकसमूह म्हणजे हिंदू आणि मुसलमान, तेव्हा काँग्रेस ही साधारणपणे मुसलमानांचं हित जपण्यामध्ये त्याला प्राधान्य देते आणि त्यावेळेला हिंदू हिताचा बळी ज्यांना द्यावा लागला तरी त्यांना त्याचं काही वाटत नाही. पण याचा विचार दलित नेते करतातच असं नाही, दलितांनी आपल्या चुका पण लक्षात घेतल्या पाहिजेत. आता सुशील कुमार शिंदे हे दलित आहेत, त्यांना महाराष्ट्रानं मुख्यमंत्री केलं, केंद्रामध्ये ते गृहमंत्री झाले. पण केंद्रात गृहमंत्री झाल्यावर त्यांनी हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, म्हणजे जी काँग्रेस संस्कृतीला जे आवश्यक होतं तशी धोरणं, तशा घोषणा त्यांनी केल्या की आतंकवादी केवळ मुसलमान असतात असं नाही, हिंदू पण आतंकवादी असतात, म्हणून खोटे खटले उभे केले हो सुशील कुमार शिंदे आणि त्या पी चिदंबरमनी. हिंदू आतंकवाद हा नवीन शब्द हे केला. आता गंमत पहा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व ही आपल्या घटनेची मूलभूत त्रिसूत्री आहे. मग आंबेडकरांचं या विषयात काही असं कृती घडली आहे का आंबेडकरांच्या हातून की आपल्याला काहीतरी निर्णयाप्रत घेता येईल? फाळणी झाली त्यावेळेला आतंकवाद्यांकडून हिंदूंच्या प्रचंड प्रमाणावर हत्या झाल्या, हिंदूंचे हाल झाले. पाकिस्तानात जे हिंदू होते, त्यात जे दलित होते, त्या दलितांवर पण अत्याचार झाले. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तार केली होती पाकिस्तानातल्या दलितांना की तुम्ही मुसलमानांचा छळ सहन करू नका, तुम्ही भारतात या, मी हिंदूंच्या वतीनं तुम्हाला आवाहन करतोय की तुम्ही भारतात या, हिंदू तुम्हाला इथे छळणार नाहीत, तुम्हाला बंधुतुल्य वागणूक देतील, तुम्ही त्यांचे बंधूच आहात. आणखीन वेगळं असं काय हवंय दलितांना, आंबेडकरांनी स्वतः हे सांगितलेलं आहे. आता गंमत पहा की घटना वगैरे ही आपण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये घटना असो नसो, माणूस हा जगतो ते कुठल्या तरी एका तत्त्वज्ञानापोटी, ध्येयवादापोटी, काहीतरी उच्च आदर्श त्याच्यासमोर असतात आणि नीतिमूल्य असतात, संस्कार असतात, तीच त्याची घटना असते. आपल्याकडे घटना नव्हती तेव्हा आपण कसे जगत आलो? आपल्यावर, मराठी माणसावर संतांचा परिणाम आहे, संतांच्या शिकवणुकीचा पगडा आहे. ज्ञानेश्वराचं पसायदान हीच आपली घटना होती असं जर मी म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही. पसायदानात जे म्हटलेलं आहे मनोवांछित, तेच प्रत्येक मराठी माणसाचं मनोवांछित आहे. पसायदानाच्या पलीकडे वेगळ्या आशा आकांक्षा मराठी माणसाला नाहीत. पण आता मराठी माणसावर जसा संतांचा परिणाम आहे तसा शरद पवारांचा सुद्धा परिणाम आहे. तर ज्ञानेश्वरा ब्राह्मण म्हणून त्याचं तत्त्वज्ञान नको बाबा, त्याला बाजूला ठेवा असं तुम्हाला म्हणायचं असेल, चला काही प्रत्यवाय नाही. आपण तुकारामाची गाथा, तुकारामाचे अभंग हेही सुद्धा आपली घटना आहे. पसायदाना इतकंच त्यांनाही आपण महत्त्व देतो. मग तुकारामाविषयी या उच्चवर्णीयांच्या काय भावना आहेत, मी एकच तुम्हाला उदाहरण देतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांना पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झाली तेव्हा अंदमानला पाठवण्यापूर्वी त्यांना मुंबई डोंगरी, भायखळा आणि ठाणे या तीन गारा कारागृहात ठेवलं होतं. मला वाटतं ते भायखळा कारागृहात असताना त्यांना ही बातमी सांगण्यात आली की तुमची पन्नास वर्षाची शिक्षा कायम करण्यात आलेली आहे, तुम्हाला एकाच वेळी पन्नास वर्ष सलग अशी शिक्षा भोगावी लागणार आहे. आणि एकोणीसशे दहा अकराच्या सुमाराला हा निर्णय झाला. एकोणीसशे साठमध्ये तुम्ही बाहेर पडू शकाल असं सावरकरांना सांगण्यात आलं. तेव्हा सावरकरांच्या मानसिक संतुलनावर थोडाफार परिणाम होणं साहजिक होतं. या पन्नास वर्षात आपण काय करायचं असा विचार ते करायला लागले आणि त्यांचं मन खूप अस्वस्थ झालं. काय करावं त्यांना कळेना. त्या याच्यात त्यांनी एक फार मोठं काव्य लिहिलं आहे आणि ते जागतिक कीर्तीचं असं काव्य आहे की एक कलावंत माणूस, एक साहित्यिक चोवीस तासामध्ये जगाचा किती प्रकारानं, जगाचा, मृत्यूचा, अंतिम सत्याचा किती प्रकारानं विचार करू शकतो, हे काव्य, हे हा विचार त्याच्यात आलेला आहे. तरीसुद्धा सावरकरांना शांतता मनाला मिळत नव्हती. तेव्हा सावरकरांनी आपल्या पायातल्या आणि हातातल्या बेड्या या चिपळ्या आहेत असं समजून त्याचा आवाज करीत तुकारामाचे अभंग त्या कोठडीमध्ये मोठ्याने म्हटले आणि ते नाचले. वारकरी जसा नाचतो तसं सावरकर नाचले आणि तुकारामाच्या अभंगाने त्यांना शांतता मिळवून दिली. तेव्हा पसायदान, तुकारामाचे अभंग, एकनाथी भागवत हे ही आपली घटना आहे. आणि ही घटना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व याचाच पुरस्कार करते. त्यामुळे दलितांनी विनाकारण कोणीतरी प्रचार करतं म्हणून मोदी आणि भाजप सत्तेवर पुन्हा आले तर घटनेमध्ये मूलभूत बदल केले जातील आणि दलितांचे हाल होतील असा अजिबात विचार करण्याचं कारण नाही. मोदींची पार्श्वभूमी संघाची आहे. राष्ट्र संघामध्ये जात विचारली जात नाही, राष्ट्र संघामध्ये अस्पृश्यता नाही, असं जयप्रकाश नारायण यांच्यापासून अनेकांनी वारंवार सांगितलेलं आहे. तेव्हा खोट्या विषारी काँग्रेसच्या प्रचाराला दलितांनी बळी पडू नये. भाजपला मत द्यायचं की नाही ते गुणवत्तेनुसार त्यांनी ठरवावं, पण काँग्रेसच्या प्रचाराला तोंड देताना त्यांनी काँग्रेसनं घटनेची मूलभूत चौकट जपलेली नाही, उलट ती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे काँग्रेस काय करेल हे सिद्ध झालेलंच आहे, नव्यानं त्यात काही घ्यायचं घडायचं नाही आहे. पण मोदी पुढे भविष्यात कधीतरी बहुमत मिळालं तर घटनेची मूलभूत चौकट बदलतील आणि दलितांवर अत्याचार होईल, अशा वावड्या आहेत. हे तारतम्य दलितांनी ठेवावं एवढंच मला सांगायचं आहे. हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.